नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू भगिनींनो, बऱ्याच जणांनी मातृत्व रजेसंदर्भाने विचारणा केलेली होती आणि पितृत्व रजेसंदर्भातील काय नियम आहेत या संबंधाने विचारणा केलेली होती. तर मॅटर्निटी लीव्जबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पहिलेच आहे. तर आता पितृत्व रजेसंदर्भात आपण चर्चा करून घेऊया, कारण हा प्रत्येकांना कधी ना कधी उपयोगात आणणारी रजा आहे. तर काय आहे सविस्तर व्हिडिओ बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, कर्मचाऱ्यांना दिल्या जाणारा बालसंगोपन रजा, त्याचप्रमाणे पुरुषांना देखील काही विशिष्ट प्रसंगी बालसंगोपन रजा दिले जाते. या संदर्भात वित्त विभागाकडून एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. ज्या प्रसंगी अपत्य हा विकलांग असून पत्नी नसलेल्या शासकीय पुरुषांना अशा प्रकारची बालसंगोपन रजा संपूर्ण सेवेमध्ये 730 दिवसाच्या कमाल मर्यादित मंजूर करता येते. विकलांगता व्यक्तीमध्ये अंधत्व, क्षीणदृष्टी, बरा झालेला कुष्ठरोग, श्रवण शक्तिदोष, चलनवलन विषयक विकलांगता, मतिमंदता, मानसिक आजारपण या बाबींचा समावेश असेल. सदरची विकलांगता किमान 40% किंवा त्यापेक्षा अधिक असणे आवश्यक असेल. त्या संदर्भातील वैद्यकीय प्राधिकरणाने प्रमाणित केले असणे आवश्यक असणार आहे. अथवा आत्ममग्न, सेरेब्रल पाल्सी, मतिमंद, बहुविकलांग व गंभीर स्वरूपाच्या विकलांगता असणारे अपत्य अशा प्रसंगी पुरुष बालसंगोपन रजा घेता येते. सदरची रजा ही 22 वर्षाचे अपत्य होईपर्यंत अशा प्रकारची रजा घेता येते. सदरची रजा ही पहिल्या 2 हयात अपत्याकरिताच घेता येते. याशिवाय प्रत्येक बालसंगोपन रजेच्या कालावधीसाठी रजेवर जाण्याच्या लगतपूर्वी जेवढे वेतन मिळते असेल तेवढेच वेतन रजा वेतनमध्ये मिळेल. विकलांगता अपत्य शासकीय कर्मचाऱ्यांवर अवलंबून आहे अशा प्रकारचे प्रमाणपत्र शासकीय कर्मचाऱ्यांनी सादर करणे आवश्यक असते. सदरची रजा ही त्याच्या एकूण सेवेच्या सेवा कालावधीमध्ये 730 दिवस कमाल मर्यादेच्या अधीन राहणार आहे. तर त्या संबंधाचा शासन निर्णय बांधून मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता. या शासन निर्णयानुसार तुम्हाला ह्या रजा घेता येतील. या शासन निर्णयाची कॉपी पाहिजे असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर तुम्ही क्लिक करा आणि तो शासन निर्णय डाउनलोड करून एकमेकांना शेअर करा. तर कुठलीही अडचण आल्यास कमेंट करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.